मंगळग्रह सेवा संस्था व तालुका कृषी विभाग अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मंगळ कृषी जनजागृती रथाची सुरुवात 17 रोजी सकाळी 10 वाजता मंगळग्रह मंदिरातून करण्यात आली. उपविभागीय कृषी अधिकारी चंद्रशेखर साठे यांनी हिरवा झेंडा दाखविला. मंदिराचे पुरोहित गणेश जोशी यांनी रथाचे विधिवत पूजन केले. यावेळी तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत ठाकरे, मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव, ग्रीनरी कन्सल्टंट सुबोध पाटील, कृषी सहाय्यक महेंद्र पवार, चेतन चौधरी, निलेश पाटील आदी उपस्थित होते. या रथयात्रेद्वारे अमळनेर तालुक्यातील 154 गावांना भेट देऊन तेथील शेतकऱ्यांमध्ये शेती निविष्ठा खरेदी करताना काय काळजी घ्यावी याबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. शेताच्या वादावरून 5 जणांनी गणेश भास्कर पवार याच्या डोक्यात लोखंडी पाईप टाकून पिता पुत्राला मारहाण केल्याची घटना 15 मे रोजी सायंकाळी तालुक्यातील रुंधाटी येथे घडली. गणेशने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून गणेश पवार याच्या फिर्यादीवरून अतुल शिवाजी पवार, सर्जेराव आनंदा पवार, भाईदास आनंदा पवार, देवीदास आनंदा पवार आणि सागर पवार यांनी मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. तर दुसऱ्या गटातर्फे अतुल शिवाजी पवार याने फिर्याद दिली की माझा चुलत भाऊ सागर याला गणेश भास्कर पवार मोटरसायकल थांबवून शिवीगाळ करून निघून गेला. त्यानंतर रात्री गणेश भास्कर पवार हा हातात लोखंडी रॉड घेऊन व भास्कर गोविंदा पवार, संजय गोविंदा पवार, भावेश संजय पवार हातात काठ्या घेऊन आले. अतुलचा रस्ता अडवून त्याला शिवीगाळ व मारहाण करू लागले. भावेश व संजय यांनी अतुलचे हात धरून त्याला खाली पाडले आणि हातातील लाठ्यांनी कपाळावर, पाठीवर, गालावर मारहाण केली. त्याचवेळी गणेशने लोखंडी रॉडने हाताच्या कोपऱ्यावर व मनगटावर मारून जखमी केले. भांडणाचा आवाज ऐकून अतुलचे काका सर्जेराव पवार भांडण सोडवायला आले असता भास्कर पवार यांनी काठीने त्यांना देखील पोटावर, छातीवर मारहाण केली. अतुल जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात व तेथून धुळे येथे हलवण्यात आले होते. हेड कॉन्स्टेबल संतोष नागरे यांनी दवाखान्यात जबाब घेतल्यावरून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून हेड कॉन्स्टेबल संदेश पाटील पुढील तपास करीत आहेत. अल्पवयीन मुलीला घरात एकटी पाहून तिच्यावर अतिप्रसंग करणाऱ्या चोपडा तालुक्यातील गोरगावले येथील आरोपीस अमळनेर जिल्हा सत्र न्यायालयाने 15 वर्षाचा सश्रम कारावास आणि 25,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. 6 जानेवारी 2022 रोजी अल्पवयीन मुलीचे आई वडील, आजोबा तूर कापण्यासाठी शेतात गेले असता गोरगावले खुर्द येथील धीरज रवींद्र फुगारे वय वर्षे 20 हा दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास मुलगी घरात एकटी असल्याची संधी साधत घरात प्रवेश करून तिला तू मला फोन का लावत नाही म्हणून विचारणा केली.
त्यानंतर त्याने मुलीशी अतिप्रसंग केला. त्यात मुलगी जखमी झाली, तसेच तिला मारहाण देखील केली. सायंकाळी मुलीचे आई वडील घरी आले असता मुलीने घडलेला प्रकार सांगितला. मुलीला उपचारासाठी चोपडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दवाखान्यातच पोलिसांना दिलेल्या जबाबावरून आरोपी धीरज फुगारे विरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत पाटील यांनी केला. हा खटला अमळनेर जिल्हा सत्र न्यायालयात सुरू होता. सरकारी वकील ॲडव्होकेट शशिकांत पाटील यांनी यात 11 साक्षीदार तपासले. पीडिता, तिची आई, डॉक्टर गुरुप्रसाद, डॉक्टर पंकज पाटील, डॉक्टर पवन पाटील यांची साक्ष ग्राह्य धरून न्यायाधीश PR Chaudhari यांनी आरोपी धीरज फुगारे याला भारतीय दंडविधान 376 प्रमाणे 15 वर्षांचा सश्रम कारावास व 25,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 2 वर्षे साधी कैद, कलम 325 प्रमाणे 2 वर्षे सश्रम कारावास आणि 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 6 महिन्यांची शिक्षा, कलम 452 प्रमाणे 1 वर्षे सश्रम कारावास, 1,000 रुपये दंड व दंड न भरल्यास 3 महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. पैरवी अधिकारी म्हणून ASI Udaysingh Salunkhe, police Akash Patil, Nitin Kapadne, Hiralal Patil, Rahul Randhir यांनी काम पाहिले.